महाराष्ट्रातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान संपूर्ण राज्यात आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आज सकाळच्या दरम्यान कोकणातील बहुतांश भागांमध्ये पाऊस होईल, तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र दुपारनंतर आणि रात्री वातावरण बदलणार आहे. सध्या देखील राज्यातील काही भागात हलका पाऊस चालू आहे, तर महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरण आहे. जाणून घेऊयात आज रात्रीपर्यंत पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्री मोठी अतिवृष्टी होणार आहे. मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज होणाऱ्या या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांचा कडकडाट काहीसा जास्त राहू शकतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. त्यासोबतच संपूर्ण कोकणात दुपारनंतर आणि रात्री देखील मोठा पाऊस होणार. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री आणि दुपारनंतर देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील नगर आणि सोलापूरच्या भागात मात्र दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल, तर रात्री दरम्यान या परिसरातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मित्रांनो, मराठवाड्यात रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीतच सर्वच मराठवाड्यात आपल्याला आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील समावेश झालेला आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला येत्या काही तासात मध्यम ते जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज सायंकाळी आणि रात्री या परिसरात होऊ शकतो. मात्र तोपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात कडाक्याची गरमी जाणवेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.